आपण बघता नमस्कार महाराष्ट्र अर्थातच बातमी आहे दिल्लीमधल्या स्फोटाच्या संदर्भातली आणि अगदी थोड्याच वेळात या स्फोटाच्या संदर्भात, संदर्भात उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली आहे गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये ही उच्चस्तरीय बैठक होईल यामध्ये गृहसचिव आयबी संचालक दिल्ली पोलीस आयुक्त बैठकीसाठी उपस्थित राहतील एनआयआयच्या महासंचालक देखील या बैठकीसाठी उपस्थित राहणार असल्याचं कळत आहे जम्मू काश्मीर पोलीस महासंचालक देखील या बैठकीसाठी ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित राहतील दिल्लीमध्ये काल संध्याकाळच्या सुमारास जो स्फोट घडला या स्फोटाच्या संदर्भात अमित शहा हे थोड्याच वेळात ही महत्वाची बैठक घेत आहेत सोमेश कोलगे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील सोमेश आता एकूणच या सगळ्या तपासाला वेग आलेला आहे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हा तपास सुरू आहे आणि याच संदर्भात केंद्रीय गृहमंत्र्यांची ही एक महत्वाची बैठक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत इंटेलिजन्स ब्युरोचे डायरेक्टर एन आय एचे महासंचालक सदानंद दाते त्यासोबतच जम्मू काश्मीर पोलीस महासंचालक आणि या संपूर्ण ऑपरेशन्समध्ये ज्या वेगवेगळ्या वेग वेग एजन्सीजनी काम केलं होतं त्या सर्व एजन्सीजचे प्रमुख हे आता बैठकीसाठी पोचत आहेत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या सगळ्यांसोबत बैठक करणार आहेत या बैठकीमध्ये या सर्व वेगवेगळ्या एजन्सीजच्या अधिकाऱ्यांनी कालपासून जी प्रत्यक्ष बॉम्ब विस्फोटाचं ठिकाण आहे घटनास्थळे त्या घटनास्थळाची भेट घेतली होती तिथली निरीक्षणं नोंदवली होती त्यामुळे त्यांचं या सगळ्याबाबतचं विश्लेषण काय आहे या विश्लेषणाबाबतची माहिती ही आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना दिली जाणार आहे त्यासोबतच भविष्यातील रणनीती म्हणून आत्तापर्यंत झालेली कारवाई कारण काल दिवसभरामध्ये देशभरात खूप मोठ्या प्रमाणावर गुजरात दहशतवाद विरोधी पथक उत्तर प्रदेश दहशतवाद विरोधी पथक हरियाणा क्राईम ब्रांच त्यासोबतच जम्मू काश्मीर पोलीस यांची खूप महत्त्वाची भूमिका होती त्यांनी अनेक ठिकाणी अनेक दहशतवाद्यांना ताब्यात घेतलं अनेक ठिकाणी दहशतवाद्यांचे कट उधळले होते आणि त्यामुळे या सर्वांचा आत्तापर्यंतचा जो या संपूर्ण प्रकरणातला अनुभव आहे अभ्यास आहे आणि तपास आहे त्या सगळ्याचा उपयोग आणि त्या सगळ्यावर चर्चा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी होणाऱ्या बैठकीमध्ये केली के जाणार आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे या बैठकीमध्ये अधिकृतपणे आता तपास कसा पुढे जाईल आणि सध्या जे टेरर क्रॅकडाऊन या सर्व एजन्सीजकडून सुरू होतं दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये जे अभियान राबवलं जात होतं ते अभियान भविष्यात कसं चालवलं जाईल याबाबत ही चर्चा होणार आहे आणि विशेषतः या दहशतवादी हल्ल्याच्या नंतरची रणनीती भारताची काय असेल याबाबतही खूप महत्त्वपूर्ण चर्चा आणि अंतर्गत सुरक्षेचा आढावा देशभरातला आणि त्यासोबतच या संवेदनशील राज्यांमधला घेतला जाणार आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा खुद्द या बैठकीला या बैठकीची अध्यक्षता करतील आणि या संपूर्ण आत्तापर्यंत झालेल्या घटनेच्या अनुषंगाने या घटनेत घडलेल्या सर्व घडामोडींचाही आढावा घेतील आणि या वेगवेगळ्या -वेग एजन्सीजनी जे टिपलेली निरीक्षण आहेत त्यांचं जे विश्लेषण आहे त्यांचे अधिकारी जे प्रत्यक्ष साईट व्हिजिट करत आहेत पुरावे आहेत आणि हा नेमका हल्ला कशा प्रकारे झाला असावा कोणी केला असावा कोण या सगळ्या मागे आहेत काही आंतरराष्ट्रीय शक्ती या सगळ्या पाठीमागे आहेत का असतील तर त्या कोण कोणत्या आहेत अशा विविध मुद्द्यांवर या विविध कंगोऱ्यांवर चर्चा ही गृहमंत्री अमित यांच्या सोबतच्या बैठकीत होते अगदी धन्यवाद सोमेश या सविस्तर माहितीसाठी